दोन हजार सोळा साली आपण या ठिकाणी भटकंती करत होतो, फिरत फिरत इथे आलो. या वास्तू पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की एकोणीसशे सोळाची एकोणीसशे अडोतीसची या ब्रिटिशकालीन वास्तू आहेत आणि या ठिकाणी या वास्तूंचं जतन व्हावं आणि काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जावा असं आपल्याला वाटलं होतं. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यावेळेस एक बातमी केली होती आणि त्याच्यात तुम्हीच या ठिकाणी बोलला होतात की या ठिकाणी एक वास्तू संग्रहालय व्हावं आणि आज ते प्रत्यक्षात उभं राहतंय. काय वाटतंय
अतिशय जुन्या वास्तू, जुन्नरला असलेला जो पुरातन इति इतिहास आणि या सगळ्याची सांगड घालून इथे काय करता येईल असा एक विचार होता. मुख्यत्वे जुन्नर हे पर्यटन दृष्टीने जेव्हा समृद्ध होतं आहे तर त्याच्यामध्ये अनेक पैलू आहेत, तर त्याच्यामध्ये म्युझियम असावं किंवा संग्रह असावं, तर अशा अशा दृष्टीने याचा विचार केला गेला. आणि मुख्यत्वे म्हणजे हा विचार पुढे आमच्या सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेने लावून धरला आणि त्याच्याकरता असलेले प्रयत्न खूप जाणीवपूर्वक हे प्रयत्न केले गेले आणि ते प्रयत्नामध्ये कुठेही खंड पडला नाही आणि त्या प्रयत्नात हे ॲक्च्युली हे हे पूर्ण यश आहे. अशा प्रकारचं ज्यावेळेस आता इथे म्युझियम म्युझियम होतं आहे तर मुख्यत्वे म्हणजे याचा फा फायदा पुढची जे जनरेशन घडणार आहे त्याच्याकरता होणार आहे. कारण पुढच्या जनरेशनला या गोष्टी कळायला पाहिजेत की जुन्नरचा इतिहास फार जुना आहे आणि हा इतिहास जो लोकांच्या समोर आणण्याकरता हे संग्रहालय खूप मोठं काम करणार आहे. तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे की जुन्नरच्या पर्यटन क्षेत्रामध्ये या संग्रहाच्या संग्रहालयामुळे एक नवीन भर पडणार आहे.
मॅडम? आज आपण जुन्नरमध्ये आलेला आहात, या अगोदर आपण येऊन गेलेला आहात. या ठिकाणी पुरातत्व वास्तू संग्रहालयाची उभारणी होती आणि यामध्ये अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाच्या माध्यमातून आपण खरं तर भलं मोठं योगदान दिलं आहे. काय सांगाल नक्की?
खरं म्हणजे आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की रुसा म्हणजे राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान यांच्यातर्फे सोलापूर विद्यापीठाला फंडिंग मिळालेलं आहे आणि डेक्कन कॉलेज आणि सह्याद्री गिरिभ्रमण संस्था, जुन्नर नगर परिषद सगळ्यांच्या सगळ्यांच्या एकत्रित कामामुळे आज जुन्नरला हे पुरातत्वीय उत वस्तू संग्रहालय उभारत आहे. आम्हाला खूप अभिमान वाटतो की शिवछत्रपती यांच्या जन्माने पावन असलेल्या भूमीमध्ये आम्ही काहीतरी योगदान देत आहोत. आणि जुन्नर ही फार प्राचीन अशी जागा आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं जवळपास तीस हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. काही बोरीला काही पुरातन अवशेष असे मिळालेले आहेत. त्यानंतर सातवाहनांचं मोठी व्यापारी पेठ या ठिकाणी होती आणि इथून व्यापार चालायचा. नाणेघाट हे फार महत्त्वाचं आहे. तसंच हे बौद्ध लेण्या इथे आहेत. त्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं की प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक पण भारताचा इतिहास हा जुन्नरला खूप मोठा आहे. त्यामुळे इथे एक संग्रहालय उभारावं असं वाटलं होतं. त्यामुळे ती स्वप्न सगळ्यांच्या प्रयत्नामुळे पूर्ण झालेलं आहे.
मागणी केली गेली, प्रसारमाध्यमातून ही गोष्ट दाखवली गेली आणि दाखवल्यानंतर सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेनं हे अत्यंत जिकरीचं काम सातत्यपूर्ण पाठिंब्यानं पूर्ण करण्याकडं आज नेलं जात आहे आणि उद्या याचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा होतोय. अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
नक्कीच आम्हाला खूप आनंद होतो आहे. खूप मोठी आमची संकल्पना साकार होती आहे. खरं तर हा प्रवास खूप जुना आहे. माझ्या अंदाजे दोन हजार दहा दोन हजार दहा बाराला मी व्याख्यानमाला इथं आयोजित करत होतो आणि त्यावेळी इथे डॉक्टर वसंत शिंदे यांचं व्याख्यान आम्ही याच्यावर ठेव पुरातत्वीय विभागाच्या अनुषंगाने ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर जो आपल्याला जुन्नरचा प्रवास, सातवाहनकालीन जो इतिहास आहे जुन्नरचा, जुन्नरची सातवाहनकालीनची राजधानी आणि पैठण ते चोलचा प्रवास असा राजमार्गावरील जुन्नर हे गाव आणि व्यापारी पेठ, तर इथलं असलेलं पुरातत्वीय वैभव हे टिकून राहावं, लोकांपर्यंत पोहोचावं, तर अशी एक संकल्पना त्यावेळी वसंत शिंदेंच्या आणि आमच्या चर्चेत आली की इथे एक वास्तुसंग्रहालय चांगल्या रीतीने व्हावं. त्या अनुषंगाने सह्याद्री गिरिवन संस्थेने ही संकल्पना धरू उचलून धरली आणि ही जी आपली पुरातन वास्तू आहे cottage hospital, Chhatrapati cottage hospital, जी शतकोत्तर बिल्डिंग आहे, ते हेरिटेज बिल्डिंग आहे, या वास्तूमध्ये हे संग्रहालय होतं आहे, याचा निश्चितच आम्हाला आनंद आहे. आणि हा वारसा जतन करत असताना पुढील पिढीपुढं आपला जुन्नरचा जो इतिहास आहे, म्हणजे सातवाहन काल, शिवकाल, तो सगळा लोकांपुढे यावा. या ठिकाणी आता तीन दालनं होत आहेत, याच्यातलं एक दालन आत्ता सातवाहनकालीनच्या वस्तू इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. दोन दालनांमध्ये वेगवेगळे शिवकालीन वस्तू असतील किंवा जुन्नरमध्ये काही सापडलेल्या वस्तू असतील, अशा अनेक संग्रह आपण इथं ठेवण्याचा मानस आहे. तर अशा रीतीने हा नक्कीच हा प्रोजेक्ट करताना आमचे सचिव जे ग गणेशजी कोरे आहेत यांनी खूप या संदर्भात प्रयत्न केले आहेत. खरं तर हा प्रोजेक्ट झाला आहे रुसाच्या माध्यमातून. रुसाने याला फंडिंग केलेलं आहे आणि हे फंडिंग पुण्यश्लोक अहिल्याबाई होळ अहिल्याबाई जे सोलापूरचं प युनिव्हर्सिटी जी आहे त्यांच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट होत आहे आणि याला नगरपालिकेने बहुमूल्य सहकार्य केलेलं आहे. नगरपालिकेने इथे जे वा आपल्याला ह्या वास्तू दि याच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नक्कीच ही खूप आपल्याला अभिमानाची व गोष्ट आहे की जुन्नरच्या शहरामध्ये हे वास्तू संग्रहालय होते, जेणेकरून पर्यटक जुन्नरमध्ये जसं शिवनेरीवर येतात तसं ते निश्चितच जुन्नरचं हे व वास्तू संग्रहालय, पुरातन वास्तू संग्रहालय बघण्यासाठी शहराच्या मध्यभागी येऊन आपलं जुन्नरचं गाव व हे जुन्नरचं वैभव बघण्यासाठी, वास्तू संग्रहालय बघण्यासाठी नक्कीच इथे येईल आणि हे नक्कीच हे पुढील पिढीसाठी हे नक्कीच प्रेरणादायी ठरेल. आणि हा जो प्रोजेक्ट आहे हा तालुक्यातला पहिलाच असा प्रोजेक्ट आहे की जो आपण सातवाहन कालापासून ते शिवकालापर्यंतच्या वस्तू आपण इथं संग्रहाच्या रूपाने बघण्यासाठी ठेवणार आहोत. या अनुषंगाने नगरपालिकेच्या माध्यमातून आणि सह्याद्री गिरिभवन संस्था यांच्या माध्यमातून आपण एक नागरिकांना आवाहन केलेले आहे की ज्यांच्याकडे पुरातन वस्तू आहेत त्या इथं द्याव्यात आणि त्या दिल्यानंतर त्या ज्यांनी कुणी या दिलेल्या आहेत त्यांच्या सन्माननीय इथं त्यांचा नावाचा उल्लेख करण्यात येईल व त्या कशा प्रकारच्या वस्तू आहेत त्या आपले पुरातत्वीय जे शा शास्त्रज्ञ आहेत किंवा ज्यांच्या त्यांना त्याच्यातून माहिती आहे त्यांच्याकडून ते अवलोकन करून त्याचं टॅगिंग करून त्या इथे ठेवण्यात येतील. तर सर्वांना मी असे एक या माध्यमातून एक विनंती करतो की आपल्याकडं ज्यांच्या ज्यांच्याकडं ज्या पुरातन वस्तू असतील त्या या संग्रहालयास तुम्ही द्याव्यात.